तर आता वळूया आपल्या Actual core कन्सेप्टकडे येऊया की त्यांना सांगूया की ॲक्च्युली म्युच्युअल फंड हा कन्सेप्ट आहे काय, काय असतं mutual fund?
Yes. So mutual fund म्हणजे म्युच्युअली केलेला फंड. ओके.
ओके.
म्युच्युअली म्हणजे काय की आज मी एक इन्व्हेस्टर आहेस, तू एक आहेस आणि आपल्या इथे आता तीन चार लोक बसले, ते सगळे इन्व्हेस्टर्स आहेत अज्युम करतो मी. सगळ्यांना स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे. दोन पद्धती आहेत. एक तर ते स्वतः जाऊन स्टॉक सिलेक्ट करतील. ओके. स्टॉक सिलेक्ट कसे करतील? तुला विचारतील, मला विचारतील, एक्स वाय झेड लोकांना आणि स्टॉक पिकिंग करतील. दुसरं आहे म्युच्युअल फंड, म्हणजे एच डी एफ सीसारखी एक कंपनी आहे, ती आपल्यासारख्या लोकांकडनं पैसे घेते आणि म्युच्युअली एक फंड चालू करते. एक्स वाय झेड समजा मी एक त्या फंडचं नाव म्हणतो, त्या फंडच्या मार्फत सगळ्या लोकांची इन्व्हेस्टमेंट येते आणि तो फंड स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो. सो हा म्युच्युअली चालू झालेला fund is a mutual fund. It is as simple as that.
Okay, म्हणजे जो शब्द आहे तोच त्याचा अर्थ आहे.
Yes.
पण आता मग आता म्युच्युअल फंड आता एका प्रकारचा नसेल, लाईक बरेच वेगळ्या वेगळ्या काइंड ऑफ ऑपॉर्च्युनिटीज असतील म्युच्युअल फंडमध्ये, तर ते कोणते कोणते लाईक मेन प्रकार कोणते, आता बरेच असतील.
ओके. सो प्रामुख्याने मी पण तीनच प्रकारच्या म्युच्युअल फंड्समध्ये डील करतो. इन्व्हेस्टमेंट्स जेवढं आपण सोपं ठेवतो ना, तेवढे पैसे जास्त बनतात.
हां, Okay.
Okay. First is equity, second is hybrid, third is debt.
Debt,
Equity म्हणजे मी शंभर रुपये त्या फंडामध्ये गुंतवले तर शंभरचे शंभर रुपये स्टॉक मार्केटमध्ये लागतात. That is equity.
that is equity.
दुसरं आहे हायब्रिड किंवा बॅलन्स्ड. हायब्रिड म्हणजे काय की मी शंभर रुपये गुंतवले तर sixty five to eighty percent stock मार्केटमध्ये राहतात, रा बाकी सेफ राहतात.
Safe means
म्हणजे त्याचे ते डेट मार्केटमध्ये म्हणजे गव्हर्नमेंट बॉन्ड्स अशा मार्केटमध्ये असतात की जिथे मार्केटचा काही संबंध नाही आहे, फिक्स्ड इन्कम सेक्युरिटीजमध्ये.
हां, म्हणजे फिक्स्ड इन्कम म्हणू शकतो आपण. ओके
आणि तिसरं आहे debt. Debt is like F D, मार्केटशी काही देणं घेणं नाही आहे.
okay,
इक्विटी शंभर रुपये गुंतवले तर शंभर रुपये मार्केटमध्ये जाणार. हायब्रिड शंभर रुपये गुंतवले तर sixty five to eighty percent मार्केटमध्ये जाणार, रेस्ट सेफ राहणार. तिसरं डेट. डेट is शंभर रुपये गुंतवले, काही मार्केटमध्ये नाही गुंतवलं. These are three basic and या तीन गोष्टीवर जरी अभ्यास केला, या तीन गोष्टीमध्ये जरी फंड्समध्ये पैसे गुंतवले तरी तुमचं लाईफ बनू शकतं. बस, that's it.
त्यात म्हणजे तुम्हाला फक्त या तीन प्रकारच्या फंडचीच गरज आहे.
येस.
समजा कोणी व्यक्ती आता कन्सिडर कर की I am a beginner, I am a noob in mutual fund and investing, तर जेव्हा मी माझ्यासाठी इन्व्हेस्टिंग चालू करू, how should I start? मी कसा योग्य फंड निवडावा माझ्यासाठी कोणता आहे?
ओके. सो मेजरली लोक जे म्युच्युअल फंड्समध्ये येतात ना, ते बेस्ट फंडच्या पाठी लागतात.
हो,
ओके. आणि त्यांच्यात त्यांची काही चूक नाही. आज ॲडव्हर्टाइजमेंट पण तुम्हाला सांगतं की तुम्ही एक्स वाय झेड फंडमध्ये जर एक वर्षाआधी इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला पासष्ट टक्के रिटर्न मिळाले असते, पन्नास टक्के. सो ते इंटरनली हाव वाढत जाते.
माझं तत्वच आहे की बेस्ट फंड नावाची गोष्टच नाही आहे मार्केटमध्ये. ओके, मी जेव्हा कोणी फायनान्शियल प्लॅनिंगला येतो त्यांना मी सांगतो फंड्स आपण लास्टला ठेवू. मी काही दोन तीन गोष्टी असेस करतो. पहिली गोष्ट म्हणजे तुझं एज. तुझं एज किती आता?
मी पंचवीस.
पंचवीस आहे. You are pretty young, बरोबर आहे.
Pretty young. हो.
फिफ्टी एटला नॉर्मली आपण रिटायर होतो. So fifty eight minus twenty five, तुझ्याकडे तेहतीस वर्ष आहेत रिटायरमेंटला.
हं.
एनिथिंग बियॉन्ड टेन इयर्स जर रिटायरमेंटला असेल तर तुला हंड्रेड पर्सेंट रिस्क घ्यायचीच आहे. ओके, सो रिस्क म्हणजे काय की तुला ॲग्रेसिव्ह फंड्स घ्यायचे आहेत जे वोलाटाईल असतील मार्केटमध्ये पण over a period of time चांगले रिटर्न्स देतील.
घ्यायचीच आहे. हं.
दुसरी गोष्ट, मी जर शंभर रुपये गुंतवू शकतो तर मी शंभरच्या शंभर रुपये म्युच्युअल फंड्समध्ये लावणार आहे. लोक काय करतात, माझ्याकडे शंभर रुपये गुंतवायला आहेत तर मी दहा रुपये गोल्डमध्ये टाकतो, दहा रुपये मी बॉन्ड्समध्ये टाकतो, दहा रुपये मी आर डी करतो आणि बाकीचे उरले दहा रुपये समजा मी म्युच्युअल फंड्समध्ये टाकतो.
हं. हं. म्युच्युअल फंडमध्ये टाकतो.
आता ह्याने काय होतं की जो म्युच्युअल फंडमधला जो पोर्शन असतो तो तुला प्रॉबब्ली पंधरा वीस टक्के रिटर्न देऊन जातो, पण बाकीचे जे ॲसेट क्लासेस आहेत ना ते तुला सात आठ टक्के रिटर्न देतात.
Under ten percent.
Yes, under eight percent F डीच्या जवळपासच रिटर्न देतात तुला. जिथे सेक्युरिटी आली तिथे तुला F D rate of interest मिळतो. सेक्युरिटी म्हणजे व्हॉलॅटिलिटी कमी आली तिथे तुला सात आठ टक्के रिटर्न मिळतात.
हं.
जिथे रिस्क आली, व्हॉलॅटिलिटी आली तिथे तुला बारा ते पंधरा टक्के रिटर्न्स मिळतात.
हं.
सो जसं मी बोललो, फर्स्ट is तुला रिस्क असेसमेंट करायची आहे.
हं. हं.
मी जेवढा यंग तेवढं मी ॲग्रेसिव्हली फंड्स घेणार आहे. दुसरं आहे की मी शंभर रुपये आहे माझ्याकडे इन्व्हेस्ट करायला तर मी शंभरच्या शंभर रुपये म्युच्युअल फंड्सला लावणार आहे. तिसरी गोष्ट, मी टेन्युअर डिसाईड करणार आहे. मी यंग आहे तर मी काही पैसे बाजूला ठेवून मिनिमम पाच वर्ष इन्व्हेस्टेड राहणार आहे. आज मी बरेच लोकांना बघतो की लोक दोन तीन वर्षासाठी मार्केटमध्ये येतात, रिटर्न्स मिळाले की पैसे काढून घेतात आणि टाईम करायला जातात. या तीन गोष्टी तू फॉलो केल्यास, जसं मी बोललो, पहिले रिस्क असेसमेंट,
हं.
दुसरं तुझं टेन्युअर आणि तुझं फायनान्शियल अपटाईट, या तीन गोष्टी केल्यास आणि डोळे झाकून इक्विटी फंड्समध्ये पहिले दहा फंड्स तुला जे दिसत आहेत त्यात कुठे इन्व्हेस्टमेंट केलीस तरी दहा वर्षाने you will create phenomenal wealth, generational वेल्थच्या जवळपास जातो असतो.
हं. हं. Wow!
या तीन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत.
In only ten years.
Yes, appetite, financial appetite प्रमाणे इन्व्हेस्ट करणं खूप इम्पॉर्टंट आहे.
मग आता जसं बोललं की बेस्ट फंड, सगळे जे व्यक्ती जे आहे ते बेस्ट फंडच्या मागे धावतात. तर या बेस्ट फंडच्या मागे जेव्हा धावतात तेव्हा सगळ्यात मोठी चूक काय करतो एक बिगिनर?
आता तू बिगिनर आहेस, तुझ्यासाठी बेस्ट फंड म्हणजे काय?
हो. जास्त रिटर्न देणारा.
येस, don't chase returns हा माझा टॅगलाईन आहे. Chase tenure.
Okay, म्हणजे रिटर्न्स चेज नाही करायचे, तुम्ही टेन्युअर म्हणजे किती वर्ष तुम्ही इन्व्हेस्टेड राहू शकता हे इम्पॉर्टंट आहे.
Chase tenure.
जसं मी ना म्युच्युअल फंडला टेस्ट मॅच समजतो.
ओके.
वीरेंदर सेहवाग खेळायला आला की त्याला सौरव गांगुली सांगायचा, तू जास्त वेळ क्रीजवर राहा, तू तीनशे रन करशील. त्याला नाही असं सांगायचा गेल्यावर पहिल्या बॉलपासून तुला मारायचं आहे.
हो.
बरोबर आहे. The more you stay on the crease, the more runs you will get. Similar is mutual funds. तू जेवढा वेळ त्या गेममध्ये राहशील तेवढे तुझे रन्स बनतील. आपण काय ऐकलंय, वॉरेन बुफेने शंभर बिलियनची वेल्थ केली आहे, पण ती over a period of sixty years केली आहे.
हं. हो.
आपल्याला सहा महिन्यात रिटर्न्स हवेत, ते नाही होऊ शकत.
वॉरन बफेटवरून मला एक गोष्ट आठवते की Warren Buffett talks about power of compounding.
Yes.
आता he is lucky, he lived long आणि त्यामागे बरेच फॅक्टर्स आहेत. त्याची त्यांची मेंटल हेल्थ, त्यांची फिजिकल हेल्थ, त्यांनी स्वतःला तेवढं मेंटेन केलं.